श्री स्वामी समर्थ. मी सुवर्णा, सुवर्णा डेली ब्लॉगमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करत आहे. शुभ सकाळ सगळ्यांना. सुंदर दिवसाची सुरुवात स्वामींच्या सेवेपासून आणि सिद्धिनाथाच्या घटापासून झालेली आहे. तर सिद्धिनाथांच्या घटाची आज तिसरी माळ होती. घरामध्ये एवढी कामं होती, त्याचबरोबर शॉपमध्येही कामं होती. दिवाळी होती त्याच्यामुळे तर होतीच होती, पण बाकीचंही सगळं आवरायचं होतं, कारण की फराळ माझं सगळं बाकी होता. तर दोन दिवस व्हिडिओ शूट केला नाही आहे आणि त्यानंतरनं व्हिडिओ शूट करायला घेतला. तर इकडं मस्त फराळामध्ये गुलाबजामुन झाले होते, अनारसे गरम गरम काढले होते, त्याचबरोबर लाडू, शंकरपाळ्या, करंजा, चकली, चिवडा सगळं झालं होतं माझं. आपल्या मराठी प्रथेप्रमाणे ना मी ह्या सगळा फराळ पाहुण्या रावळ्यांना, त्याचबरोबर ती माझ्या ज्या मैत्रिणी आहेत त्यांच्या इथं हा फराळ केला जात नाही, त्यांच्याही घरी हा फराळ पोचवला. आणि त्यानंतरनं आमची लगबग चालू झाली ती गावाला जाण्यासाठी. तर ताईंना वगैरे सगळ्यांना दिवाळीसाठी कॉल केला होता, पण त्यांचे नियोजन चेंज झाल्यानंतरनं आम्ही जा गावाला जायचा प्लॅन केला. तर इकडं मस्त असं सगळ्यांसाठी फराळ बांधून घेतलेला आहे आणि गाडीमध्ये खाण्यासाठी चपाती भाजी बनवून घेतलेली आहे. इकडं आईंनी चीक घेतला होता आणि देवाचं काही सामान घेतलं होतं. सकाळी खूप लवकरच घराच्या बाहेर पडलो. घरातून निघताना काही शूट घेतला नाही. इकडं मी मस्त अशी दिवाळीची साडी वेअर केली होती. माझ्यासोबत आई होत्या, आयुष होता आणि आयुषचे पप्पा होते. आमचे बाबा घरीच राहिले होते, कारण की त्यांना गाडीवर जायचं होतं, त्यांना सुट्टी नव्हती. भाऊबीज झाल्यानंतर ना दोन दिवस ताईंची वगैरे वाट बघितली, पण त्या काही आल्या नाही. त्यांचे प्लॅन चेंज झाले. एक दोघींच्याही नंतर त्यांच्या घरी आल्या होत्या. त्याचबरोबर ती त्यांचे प्लॅन यायचे किंवा डेट त्यांची यायची चेंज झाली होती, त्याच्यामुळं मग म्हटलं आपला प्लॅनच आपण करूयात. तर इकडं मी आयुषचे पप्पा, आयुषची आजी आणि आयुष आम्ही चौघंजणं निघालो होतो. तर तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे आमचं कुलदैवताचे घट बसलेले आहेत बारा दिवसाचे. तर मग आम्हाला एरवी असं जायला भेटत नाही कुलदैवताला. तर मग आम्ही दरवर्षीप्रमाणे म्हसवडला जायला निघालेलो होता. अगोदरती विकेंड होता, शनिवार रविवार होता, त्याच्यामुळे इकडं गर्दी पाहू शकता, अनलिमिटेड गर्दी होती. आणि जसं आम्ही प्लॅन केला होता तसं अजिबातच झालेलं नाही आहे, कारण की आम्हाला सगळं देवदर्शन वगैरे करत करत तिथं पोचायला रात्रीचे दहा वाजले.
तुम्ही एखाद्या देवदर्शनाला वगैरे जाणार असाल तर विकेंडचे दिवस सोडून जा, कारण की आहे ना खूप जास्त गर्दी असते आणि सगळेजणच विकेंड आणि दिवाळी असल्यामुळं बाहेर पडलेले आहेत. रोडला तर ट्रॉफिक आहेच आहे, पण मंदिरांमध्ये पण खूप जास्त गर्दी आहे. सगळ्यात अगोदर आम्ही येऊन पोचलो शिखर शिंगणापूरला. तर हे शिखर शिंगणापूरचं महादेवाचं मंदिर आहे. तर इथे नाही आमच्या लोकांची म्हणजे तेली लोकांची कावड असते श्रावण महिन्यात. तर इथे तेली लोकांना खूप जास्त महत्त्व आहे. पण आम्ही ही लाईनीमध्ये दर्शन घेतलं, कुठलेही व्ही आय पी दर्शन वगैरे नाही. तर जवळपास आम्हाला एक ते दीड तास लागलेला आहे इथं मंदिरामध्ये दर्शन घेऊन बाहेर पडायला. आम्ही जेव्हा कधी म्हसवडला जात असतो ना त्यावेळेस दरवेळेस आम्हाला हे शिखर शिंगणापूर अगोदरती लागतं आणि दरवेळेस आम्ही पाया इथं पडूनच जातो, कारण की इथेही आम्ही तेल्या लोकांची कावड वगैरे येते दरवर्षी श्रावण महिन्यामध्ये. त्याचबरोबर चैत्र महिन्यामध्ये महादेवाला धार पडत नाही तोपर्यंतही इथं जत्रा चाललेली असते. तर इकडं मस्त आमचं दर्शन झालं आणि इथं म्हणजे लक्ष वेधून घेणारे हे नंदी आहेत, हे पाच नंदी आहेत एकाच ठिकाणी आणि पूर्ण मंदिर हे दगडी कामात केलेलं आहे. अगोदर तर खूप सुंदर होतं, आता त्याला कलरिंग वगैरे केल्यामुळे थोडंसं डिफरंट दिसतंय, पण चालायचंच परिवर्तन वगैरे केल्याशिवाय तेही छान दिसत नाही. इकडं आमचं छान असं दर्शन झालं. इथल्या मंदिराचं मॅनेजमेंट अजिबात चांगलेलं नाही आहे, सगळे पार्शालिटीवरती पैशावरती चालतं बरं का. आम्हाला जो अनुभव आलेला आहे तो शेअर करतो आहे. बरेच लोक लाईनीमध्ये उन्हातान्हाचे थांबलेले असतात, पण जे लोक अभिषेक करतात, पैसे देतात, देणगी देतात त्यांना अगोदर दर्शन दिले जातं आणि मग बाकीच्यांना सोडलं जातं. ह्याच्यामध्ये वयस्कर वगैरे भरपूर जण असतात, बारकी मुलं असतात, चेंगरले जातात, त्यांना तासन तास इथंच थांबवलं जातं आणि मग अभिषेकवाल्यांना अगोदर सोडलं जातं. ही पार्शालिटी कुठंच केली नाही पाहिजेत, मंदिरात तर नाहीच केली पाहिजेत. इकडे पुढे मी तुम्हाला लाईन दाखवते, इथं अजिबात मॅनेजमेंट व्यवस्थित नाही आहे. व्ही आय पी दर्शन सगळ्याच मंदिरात असतं, पण हे लाईनीमध्ये जे लोक थांबलेले आहेत ते आपणच थांबलेले आहेत. तिथं सिक्युरिटी नाही आहे का कोणत्या प्रकारचे, तिथं कोणी अडवायला नाही आहे. धक्का देत देत लोक मंदिरापर्यंत पोहोचत आहेत आणि हे लोक बऱ्याच वेळापासून त्या लाईनीमध्ये थांबलेले आहेत बरं का. या मंदिरात वाईट अनुभव आला तो म्हणजे की एका मुलाने माझा मोबाईल पाडला आणि सॉरीसुद्धा न बोलता, मोबाईल न उचलता तसाच निघून गेला. इतका उद्धट होता. कसे तरी वाईट चांगले अनुभव घेत आम्ही या गर्दीतून बाहेर पडलो. दर्शन झालं व्यवस्थित, हे महत्त्वाचं. आणि इकडं ट्रॉफिक पाहू शकता मंदिराच्या बाहेरचं. मंदिरातलं दर्शन घेतलं आणि खाली आलो तर खाली महाप्रसाद चालू होता, तर महाप्रसादाचा लाभ घेतला. इथे जवळच आणखी एक मंदिर आहे गुप्तलिंग म्हणून. आम्हाला तिथं जायला वेळ होत होता, उशीर झाला होता, आम्हाला पुढेही आणखी लांब जायचं होतं, त्यामुळे आम्ही तिथं जाणं टाळलं. पण आम्ही नेहमी त्या मंदिरातही जातो.
शिखर शिंगणापूरचं दर्शन घेऊन आम्ही पुढच्या प्रवासासाठी लागलो. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात अशाच छानशा व्हिडिओसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.